आरक्षण देतोय म्हणजे मायनस करतंय का प्लस? पब्लिक वाढती आणि ते मायनस करताय, म्हणजे याला आरक्षण व्हॅल्युएबल काय? सपोज आरक्षण वाढवायला पाहिजे, प- आम जनता वाढती, मराठा समाज वाढतोय आणि आरक्षण कमी करताय, म्हणजे व्हॅल्युएबल काय? आता मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला माझी दहावी सुटली, त्यावेळेस माझ्या टायमाला काही सी ई टी वगैरे असे काही प्रकार नव्हते. आज जर सी ई टीचा जर पेपर द्यायचा तर समजा अखंड मा म्हणजे महाराष्ट्रामध्ये मिनिमम वीस लाख पोरं एका वर्षाला बारावी सुटतात. त्याच्यामध्ये एका मराठी समाजाला एक हजार अकराशे रुपये फीस आहे. अकराशे रुपये फीस असल्यामुळं मिनिमम त्या सी ई टीच्या प्रमाणपत्राला व्हॅल्यू किती आहे? फक्त शंभर रुपये. हे एक हजार रुपये गव्हर्नमेंट जर घरात भरतंय तर त्या सी ई टीचा बेनिफिट काय पुढं? प्रत्येक मुलाला कंपल्सरी केला म्हणजे सर्वसामान्य अ, घरातला बी मुलगा सी ई टी केलेला आहे, त्याचं बेनिफिट काय? आमच्या टायमाला नव्हतं. म्हणजे आमच्या टायमाला का नव्हतं? त्यावेळेस कॉम्पिटिशन कमी होती. आता कॉम्पिटिशन वाढलं आहे तर आता आरक्षण कमी केलं आहे. सोळा टक्के आरक्षणचं डिक्लेअर केलं, त्यावेळेस तुम्ही काही केलं नाही आणि आता दहा टक्के करताय. म्हणजे पब्लिक वाढली तर तुम्ही आरक्षण कमी करायला पाहिजे का?
ऑलरेडी पन्नास टक्क्याचा कोटा पूर्ण झालेला आहे, मग जास्त दिला तर टिकत नाही ना.
हां, टिकत नाही का नाही? ते गव्हर्नमेंटनं नियोजन करायचं ना, नाही तर पदाचे राजीनामे द्यायचे. तुमच्याकडून होत नसेल तर पदाचे राजीनामे द्यायचे. आम्हाला मराठी समाजाला खोटे खोटे आश्वासन देऊन त्यांचं चाल पुढच्या वड्यात चाल पुढच्या वड्यात हे सांगायचं नाही ना. मुंबईला जाणे हाच एकमेव पर्याय आहे, कारण त्यावेळेसच हे सरकार थोडं आदरतं आहे. कारण मुंबई गेले ना, मुंबई प्रत्येकाची, मुंबई फक्त त्या नेत्यांची नाही आहे. त्यामुळं मराठी समाज जर अखंड मराठी समाज जर तिथं मुंबईमध्ये गेला, मुंबईला मोठमोठी समस्या तयार होऊ शकते आणि हे गव्हर्नमेंट कुठलंही कंट्रोल करू शकत नाही. त्या- त्यामुळंच आपल्याला आरक्षण शंभर टक्के मिळू शकतं. तोच निर्णय दादानी लवकर घ्यायला पाहिजे. मुंबईला जाणार आमरण उपोषण हे योग्य नाही.
पण मुंबईला जाणं पाहिजे तेवढं सोपं नाही, कारण की बऱ्याच जणांना
ती सोपं नाही, ती गव्हर्नमेंटची समस्या आहे, ती आम जनतेची नाही, सर्वसामान्याची समस्या नाही, ती आम जनतेची. त्या लीडर भारत महाराष्ट्राचं जे नियोजन का खाता आहे मुख्यमंत्री, ती मुख्यमंत्री ती मुख्यमंत्र्याची समस्या आहे, ती आम जनतेची समस्या नाही. त्यामुळं ते आपल्याला आरक्षण मुंबई जाम केल्याशिवाय आपल्याला आरक्षण मिळणार नाही. जेणेकरून मुंबई ही अ, महाराष्ट्राची जलवाहिनी म्हणजे ती श्वासवाहिनी आहे, ती जर जाम केली तर या न नेत्या लोकांचे ऑटोमॅटिक जे नलिका उघडतील.
मग काय निर्णय घेतला पाहिजे? मुंबई जाम केली पाहिजे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडले पाहिजे, उभा केले पाहिजे? तुमचं वैयक्तिक मत काय?
दोनशे अठ्ठ्याऐंशी माझं वैयक्तिक मत जसे आत्ता आमचे अ, सहकारी मित्र आवळे साहेब त्यांनी जे सांगितलं आहे का दादानी जे काय करायचं फक्त मॅनेजमेंट करायचं, दादा जे निर्णय घेतील त्यासाठी दा म्हणजे दादांचे दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदार पण उभे केले, आमदार पण उभे केले, तरी पण त्याला निवडून येऊ पाडणं हे एकमेव पर्याय नाही. पण दादाच्या दादाच्या नियोजनानुसार जर मराठी समाज चालला, ओबीसी जे अठरा पगड जाती चालल्या तर हे सक्सेस होऊ शकतं.
आज.
सत्ता असून काही फायदा नाही ना,
तुम्ही तुम्ही बघू शकताय,
सत्ता आमदारकी जर लढवल्या आणि बरेचसे आमदार निवडून आले तर काहीतरी वेगळं घडणार आहे शंभर टक्के.
आणि सत्तेत गेलेच पाहिजे ना.
माझं माझं तरी वैयक्तिक मत आहे.
हे तुम्ही बघू शकताय, आज हे एक एका मुलाचे पालक आहे आणि या बाळाला काहीच माहीत नाही आरक्षणाचं सर.
जास्तीत जास्त
आज हे दहावीपर्यंत मस्त हे करणार, पण याला काय होणार माहिती आहे का, दहावीनंतर या आरक्षणाचं महत्त्व कळेल की मग मी मा आता हे मी इतकं शिकलो, नव्याण्णव पंच्याण्णव टक्के मार्क घेतले, पण मला आरक्षणामुळं मला पुन्हा शेतात बारी द्यायला काय सालानं जावं लागतं, ही चिंता आमच्या लोकांना आहे.
माझ्या बापानं.
आज आम्ही जे बघतोय ना की आमच्या लोकांना आज याला काहीच माहीत नाही आहे की काय आणायचं, आरक्षण कशाला घेऊन खातेत म्हणून. पण जातीवाद इतका पेरला चालला, शाळे शाळेमध्ये लहान लहान पोरं, तू ओबीसीचा आहे कर, तू मराठ्याचा आहे कर, तू इतका जातीवाद पेरला चालला, हे चांगलं नाही. आणि अवघड काहीच नाही आहे. आज वीस दिवस झाले पांडुरंगाच्या एका म्हणजे दर्शनासाठी वीस दिवसापासून लोकं चालते, तिथं गेल्यावर फक्त दहा सेकंद बी पांडुरंगाला पाहायला जात नाही. तसं मराठा समाज हा Manoj Jarange पाटील यांच्या पाठीशी चालू राहिला दहा महिन्यापासून, आणि अजून दहा वर्ष चालन, पण तुम्ही आमरण उपोषण करू नका, हे सांगणं आहे. अवघड काहीच नाही आम्हाला, अवघड स अवघड यांना होणार, यांचा खडतर प्रवास होणार आहे.
दादांनी मरण हेच काही आरक्षण नाही आहे. दादांनी जगलं पाहिजे, ते जगले तर मराठा समाज त्यांना मार्गदर्शन योग्य मिळेल.
नक्कीच. अ, या समोर या.
साहेब.